मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेला मिळणाऱ्या प्रतिसादाची आकडेवारी सांगितली जात होती, पण तेव्हा अपात्र लाभार्थ्यांबाबत एक शब्दही काढला जात नव्हता. आता मात्र अपात्र महिलांचा विषय शासनाच्या अजेंड्यावर आहे. योजना ज्या खात्याकडून राबवली जाते त्या महिला आणि बालकल्याण खात्याच्या मंत्री aditi tatkare यांनी अपात्र महिलांचा आकडाच जाहीर केलाय. आजपर्यंत या योजनेत 5 लाख महिला अपात्र ठरल्यानं त्यांना वगळण्यात आल्याचं तटकरे यांनी जाहीर केलंय. आधी लाभ घेतलेल्या या महिलांना आता योजनेतून का वगळण्यात आलं? त्याच निकषावर अजून किती आणि कोणत्या महिला अपात्र होणार आहेत याचीच माहिती आजच्या व्हिडिओत आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत सध्या अपात्र ठरवण्यात आलेल्या महिला वरवरच्या पाहणीतील आहेत. पडताळणीच्या बातम्या येऊ लागल्यानं त्यातील काही महिलांनी स्वतःहून योजनेतून माघार घेतली आहे. पण खऱ्या अर्थानं घरोघरी पडताळणी झालीच तर अपात्र लाभार्थींचा आकडा किती होऊ शकतो याचं उत्तरही आपण देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. क्राईम अलर्ट आणि हवामान अलर्टसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी महायुतीच्या शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. जास्तीत जास्त महिलांना या योजनेत सहभागी व्हावं म्हणून जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात आले. योजनेचे काही निकषही बदलण्यात आले आणि अर्जासाठी वेळोवेळी मुदतवाढही देण्यात आली. पात्र किंवा अपात्र अशी पडताळणी न करता केवळ आधार लिंक असलेल्या बँकेच्या खात्यांवर निवडणुकीपूर्वी योजनेचे हप्तेही पाठवण्यात आले. योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची वाढीव मुदत 15 ऑक्टोबर 2024 होती. या मुदतीपर्यंत राज्यातील तब्बल 2.5 कोटी महिलांना या योजनेत सहभागी करून घेण्यात आलं. गमतीचा योगायोग म्हणजे अर्ज करण्याची शेवटची मुदत संपली त्याच दिवशी निवडणूक आयोगानं विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू केली. निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून आशीर्वाद दिला. त्यानंतर आता योजनेतील अपात्र लाभार्थी शोधण्यासाठी शासनाला सवड मिळाली आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी 7 फेब्रुवारीला एक्सवर एक पोस्ट टाकली आहे. आजवर 5 लाख अपात्र महिला योजनेतून वगळल्याचं त्यांनी जाहीर केलंय. या महिला कोणत्या कारणांनी वगळल्या हे आपण पाहूच, पण ही केवळ सुरुवात आहे. योजनेच्या निकषानुसार आणखी लाखो महिला वगळल्या जाणार आहेत. त्या कशा हेही आपण जाणून घेऊ आणि त्यासाठी घरोघरी कडक पडताळणी होईल का आणि ती कधी होईल याचंही उत्तर देऊ.
मित्रांनो, Tatkare यांनी जाहीर केलेल्या माहितीनुसार संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या 2,30,000 महिला, 65 पेक्षा जास्त वय असलेल्या 1,10,000 महिला, कुटुंबातल्या सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी आणि स्वेच्छेने योजनेतून माघार घेतलेल्या 1,60,000 म्हणजे एकूण 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आल्याचं Tatkare यांनी स्पष्ट केलंय. मित्रांनो, तब्बल 2.5 कोटी लाभार्थी असलेल्या या योजनेत अपात्र महिलांचा हा पहिला टप्पा आहे. निकष लक्षात घेतले तर पुढच्या काळात आणखी लाखो अपात्र महिला शोधल्या जातील, हे मागच्या व्हिडिओतही आपण पाहिलंय. योजनेसाठी वर्षाला तब्बल 45,000 कोटींचा खर्च केला जातोय. महिन्याला 2300 रुपये द्यायचे झाल्यास 63,000 कोटी रुपये लागतील. आपल्या महाराष्ट्रात आरोग्यासाठी संपूर्ण वर्षाला शासकीय डॉक्टर आणि इतरांच्या पगारांसह 24,000 कोटी रुपयांचं बजेट शासन देतं. लाडक्या बहिणींच्या 45,000 कोटींमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांसाठी कोणत्याही विकारांवर कोणत्याही रुग्णालयात पूर्णपणे मोफत उपचार योजना राबवता येईल. पण महिन्याला 1,500 रुपये देऊनच महिलांना सक्षम करण्याचं शासनाचं धोरण आहे. या धोरणानं सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेमध्ये इतर शासकीय योजनांचा लाभ, वय 65 वर्षांहून अधिक आणि चारचाकी गाडी नसावी यासह आणखी एक महत्त्वाचा निकष आहे, तो म्हणजे संपूर्ण कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असावं. म्हणजे लाभार्थी असलेल्या महिलेच्या कुटुंबात महिन्याची एकूण कमाई 21,000च्या आत असली पाहिजे. 2.5 कोटी महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. वार्षिक उत्पन्नाच्या निकषानुसार या सर्व महिला पात्र असतील तर त्याची दोनच कारणं असू शकतात. एक म्हणजे आपला बहुतांश महाराष्ट्र अत्यंत गरिबीत दिवस काढतोय आणि दुसरं म्हणजे अनेक महिलांनी कमी उत्पन्न दाखवून या योजनेचा लाभ घेतलाय. त्यातलं कुठलं कारण सगळ्यात जास्त आहे हे येत्या काही दिवसात कळेलच. पडताळणीबाबत सत्ताधारी आता जाहीरपणे बोलू लागलेत. निकषानुसार अपात्रता ही सुरू झाली आहे. खऱ्या लाभार्थींना लाभ देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे असंही सांगितलं जातंय, पण सध्या तरी वरवरची पडताळणी सुरू आहे. अजून महापालिका नगरपालिकांच्या रखडलेल्या निवडणुका शिल्लक आहेत. त्या एकदाच्या झाल्या की घरोघरी कडक पडताळणी सुरू होण्याची शक्यता आहे. पण त्यानंतरही योग्य लाभार्थींसाठी तरी योजना सुरू राहावी हीच खऱ्या लाभार्थ्यांची इच्छा आहे. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला नक्कीच विसरू नका. अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.